महाराष्ट्र डुबणार हे ऐकल्यानंतर अतिशयोक्ती वाटणं हे अगदी स्वाभाविक आहे, परंतु परिस्थिती ही तशीच निर्माण होत आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण राज्यात आकाशात ढगांचा थाट, रडारवर लाल आणि पिवळ्या रंगाचे चेतावणी चिन्ह. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत, धुळेपासून चंद्रपूरपर्यंत ज्या जिल्ह्यांना थेट धोका आहे ते रडारवर चमकत आहेत. हलका पाऊस नाही, हलक्यापासून मुसळधार आणि काही ठिकाणी भयंकर पावसाची शक्यता आहे. आजच्या हवामानाचा अंदाज इतका गंभीर आहे की तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची माहिती पाहावी लागेल. आणि हो, काहीतरी या येथे सर्वांपेक्षा वेगळं आहे, ज्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणारच आणि सबस्क्राईब देखील करून जाणार. संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांचा अंदाज. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबरला हलका पाऊस, थंडर शॉवर्स अपेक्षित. दिवसा वीज कडा, विजेची दाटी आणि काही ठिकाणी गरजेनुसार वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता. I am डीने light rain thunderstorm possibility very likely अशी दिली आहे, म्हणजे धुळ्यामध्ये धोका कमी आहे. नंदुरबार जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबरला हलका पाऊस, थंडर शॉवर्स, वीज स्पोर्ट्स, लाईटनिंग व क्षणिक तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वादळी वारा शक्य. I am डीने हा दिवस व्हेरी लाईकली असे नमूद केले आहे. जळगाव जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर. इतर दिवसांपेक्षा काही ठिकाणी आधी भारी ते अति भारी पावसाचे संकेत होते, परंतु पंचवीस तारखेला जिल्ह्याचा स्थानिक अंदाज हलका मध्यम पाऊस दर्शवतो. वाऱ्याची गती तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास पर्यंत असू शकते. नाशिक जिल्ह्यामध्ये हलका थंडर शॉवर्स, घाटीय भागात वेगळी परिस्थिती, काही भागात मध्यम पाऊस शक्य. I am D सोबत time and date and weather dot com देखील पंचवीस तारखेला पासिंग शॉवर्स किंवा स्कॅटर्ड शॉवर्स दर्शवतात. वीज आकस्मिक वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता. अहिल्यानगर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर्स आणि काही ठिकाणी गरजेनुसार चटकदार वारा व विजेची शक्यता. पंचवीस सप्टेंबरला पुणे जिल्ह्यात आकाश ढगाळ राहणार असून दिवसभर हलका ते मध्यम पाऊस आणि थंडर शॉवर्स होण्याची शक्यता. घाटीय भागांमध्ये पावसाची तीव्रता वाढून आयसोलेटेड हेवी रेन पडू शकतो. दिवसा तापमान सुमारे तीस डिग्री तर रात्री तेवीस डिग्रीच्या आसपास राहील. विजांचा कडकडाट व तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा यामुळे खबरदारी घेणे गरजेचे आहे. शहरात वाहतुकीत अडथळे व काही ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबर रोजी हवामान ढगाळ राहील. दिवसभर हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. घाटमाथ्यावर महाबळेश्वर परिसर जास्त पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. विजांचा कडकडाट व जोरदार वाऱ्यामुळे पर्वतीय रस्त्यांवर घसरण होऊ शकते. गड भागात पावसामुळे थोडे धबधबे व प्रवाह वाढतील. शेतकरी बांधवांनी पिकांच्या आसपासचे पाणी निचरा करण्याची खबरदारी घ्यावी. सोलापूर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण इतर दिवसांपेक्षा कमी असेल, म्हणजेच पंचवीस सप्टेंबरला हलका पाऊस व थंडर शॉवर्स होण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी मॉडरेटेड रेन मिळू शकतो, पण एकूण पर्जन्यमान जास्त नाही. दिवसा उकाडा व दमट राहील, त्यामुळे रात्री पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबर रोजी हलका ते मध्यम पाऊस होईल. काही ठिकाणी थंडर शॉवर्स व लोकलाइज्ड हेवी शॉवर्स पडू शकतात. विजांच्या कडकडाटासह क्षणिक वारे वाहतील. पावसामुळे वातावरण आल्हाददायक होईल आणि तापमान घटेल, पण नदी काठावरील भागात सावधानता गरजेची आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबर रोजी पावसाची तीव्रता तुलनेने जास्त राहील. मध्यम ते जड पाऊस अनेक ठिकाणी होईल आणि घाटीय भागात आयसोलेटेड हेवी रेन शक्य आहे. विजांचा कडकडाट व मुसळधार सरी यामुळे काही ठिकाणी भूस्खलन व रस्त्यावर पाणी साचू शकते.
पंचगंगा व इतर नद्यांच्या पातळीत वाढ होऊ शकते. स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे. मुंबई शहरात पंचवीस सप्टेंबरला आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही काळ हलका ते मध्यम सरी पडतील, तसेच थंडर शॉवर्स, वीज कडकडाटासह होऊ शकतात. रात्रीचा हवा दमट राहील. वारा काही ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हौस वेगाने झपाट्याने वाहू शकतो. तापमान सकाळी कमी प्रमाणात चोवीस ते पंचवीस डिग्री आणि दिवसभरात जास्तीत जास्त सुमारे एकोणतीस ते तीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. मुंबई उपनगरमध्ये उद्या वसई, विरार, ठाणे उपनगर पावसाचा प्रभाव जास्त प्रमाणात जाणवेल. हलक्या ते मध्यम सरी पडतील. काही वेळा मध्यम ते जास्त पावसाच्या सरी येतील. विजेचा कडकडाट गरजेनुसार थंडर शॉवर्स होऊ शकतात. हवा दमट राहील. आर्द्रतेची पातळी जास्त असेल. वाहतूक प्रवाह, ऑटो रिक्षा, लोकल गाडी, बस, रेल्वे या सेवांना विलंब होण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात विशेषतः समुद्रकिनारी भागात, उपनगर भाग आणि घाटीय भाग पुढील प्रकारचे पावसाचे प्रकार अपेक्षित आहेत. हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर्स, विजेचा आवाज, तर काही ठिकाणी गारगोटी वारा, गेस्टी वाइंड असेल. सुमारे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहतील. तर रात्रीचं तापमान चोवीस ते पंचवीस डिग्री आणि दुपारी सुमारे एकोणतीस ते तीस डिग्रीच्या आसपास राहील. पालघर जिल्ह्यात विशेषतः समुद्रकिनारी आणि विश्रांत भागात पंचवीस सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. काही ठिकाणी मॉडरेटेड रेन तसेच क्लाउडी कव्हर दिसेल आणि आकाश ढगाळपणा जास्त असेल. थंडर शॉवर्स, वीज कडकडाट येण्याची शक्यता जास्त आहे. रायगड जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः समुद्रकिनारी भागात, घाट भागात सरी, थंडर शॉवर्स होतील. दिवसा सापेक्षता ढगाळ वातावरण राहील. सकाळी आणि संध्याकाळी पावसाचे सत्र अधिक असल्याची अपेक्षा आहे. रात्रीच्या तासात पावसाची तीव्रता वाढू शकते. विजेचा कडकडाट व गरजेप्रमाणे गारगोट्यांचा वारा येण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मोस्ट प्लेसेसमध्ये हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. थंडर शॉवर्स पडण्याची शक्यता आहे. विशेषतः सागरी किनाऱ्याजवळ घाट भागात पावसाचा अधिक प्रमाण असेल. सरी सत्र, ढगाळ वातावरण, वेळोवेळी थंडीचा अनुभव. रात्रीच्या काही तासात विजेचा कडकडाट होऊ शकतो. इतर हवामान स्रोतानुसार मताने मॉर्निंग शॉवर, दुपारी काही वेळा स्थिर सरीचं सत्र, संध्याकाळी व रात्री पुन्हा सरींची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रायगडप्रमाणेच पावसाचं स्वरूप साधारण असेल. हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर्स किंवा विजेसहित सरी पडण्याची शक्यता. काही ठिकाणी सतरावार मुसळधार सरीची शक्यता. विशेषतः घाटीय भागात वारा काही वेळा जोरदार येऊ शकतो. समुद्रकिनारी भागात समुद्राची स्थिती अस्थिर असू शकते. रात्रीच्या वेळेत पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दिवसात हलके ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून एक दोन पावसाचे सत्र स्पेल्स पडू शकतात, म्हणजेच हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर्स होऊ शकतो. रात्री काही वेळेस पावसाची तीव्रता वाढू शकते, पण मुसळधार पावसाचं सततचं सत्र अपेक्षित नाही. तापमान दुपारी तीस डिग्रीच्या आसपास, रात्री बावीस डिग्रीपर्यंत राहील. जालन्यात सुद्धा हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे. विजा कडकडाट, काही ठिकाणी वारा झपाट्याने येण्याची शक्यता आहे. दिवसभरात पावसाचे सत्र काही वेळेस असतील, विशेषतः सकाळी किंवा संध्याकाळी अधिक निकाल देऊ शकतात. तापमानाच्या बाबतीत दुपारी सुमारे तीस ते बत्तीस डिग्री आणि रात्री वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका मध्यम, आर्द्रता वाढलेली जाणवेल.
परभणीत पावसाचा प्रकार जालना तसेच छत्रपती संभाजीनगर प्रमाणेच असेल. हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर शक्य. काही ठिकाणी विजांचा कडकडाट व वारा शक्यता आहे. पावसाच्या सत्राचा कालावधी मध्यम असेल. सतत पावसाचा त्रास होईल पण अपेक्षित नाही, पण काही वेळात वारा आणि पावसाचे बारीकसे छोटे सत्र पुढे येऊ शकतात. तापमान सुमारे तीस ते एकतीस डिग्री दुपारी आणि रात्री वीस ते बावीस डिग्रीपर्यंत राहील. बीड जिल्ह्यात सुद्धा मराठवाडा विभागातील सततच्या पावसाच्या प्रवाहाचा भाग म्हणून हलका ते मध्यम पाऊस आणि थंडर शॉवर्स अपेक्षित आहेत. युनी इंडियाच्या अहवालात बीडमध्ये पावसाची तीव्रता थोडी वाढलेली दिसते. विजांचा कडकडाट व गरजेप्रमाणे झोट वारे येण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबर रोजी वातावरण ढगाळ राहील. दिवसाच्या मध्यभागी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच थंडर शॉवर्स होऊ शकतात. विजेचा कडकडाट, गरजेचा आवाज होऊ शकतो. नांदेडमध्ये पार्टली क्लाउडी स्काय असेल, परंतु मॉडरेटेड रेन किंवा थंडरस्टॉर्म येण्याची शक्यता आहे. विशेषतः सकाळी किंवा दुपारनंतर पावसाचे सत्र संभवतात. थंडर शॉवर्स, वारा तगडा असू शकतो. तापमान सुमारे सत्तावीस ते तीस डिग्री तसेच रात्री एकोणीस ते एकवीस डिग्रीच्या आसपास राहील. त्यामुळे आर्द्रता स्थिर, वातावरण अपेक्षेनुसार दमट राहील. धाराशिव जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. काही सत्रांमध्ये थंडर शॉवर्स होऊ शकतात. विजेंच्या कडकडाटासह संभवाने वातावरण अचानक बदल होऊ शकतो. दिवसा तापमान सुमारे तीस ते बत्तीस डिग्री, रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्री. वारा मध्यम आणि काही वेळा आर्द्रता जास्त राहील. हिंगोली जिल्ह्यात पावसाचा प्रकार थोडा हळूवार असू शकतो, तरीही थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मॉडरेटेड शॉवरच्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. दिवसाच्या शेवटी संध्याकाळी पावसाचे सत्र वाढू शकते. तापमान दुपारी अंदाजे तीस ते एकतीस डिग्री आणि रात्री एकोणीस ते एकवीस डिग्रीच्या आसपास राहील. बुलढाणा जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहेत. काही ठिकाणी थंडर शॉवर्स होऊ शकतात. विशेषतः संध्याकाळी किंवा रात्री विजेचा कडकडाट येण्याची शक्यता आणि गरजेप्रमाणे तगड्या वाऱ्यांचाही समावेश यात आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री आणि रात्री सुमारे वीस ते बावीस डिग्रीपर्यंत कमी होऊ शकते. आर्द्रता अधिक असेल, वातावरण दमट वाटेल. अकोला भागात थंडर शॉवरसह विजेचा आवाज येण्याची शक्यता जास्त आहे. काही झटपट पावसाचे सत्र पडू शकतात. दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेस पावसाची तीव्रता मध्यम ते हलकी असेल. बहुतेक ठिकाणी आयसोलेटेड हेवी शॉवर शक्य, पण सततचा पावसाचा सामना करावा लागेल म्हणजे कठीण आहे. तापमान दिवसा सुमारे तीस ते एकतीस डिग्री आणि रात्री वीस ते एकवीस डिग्रीपर्यंत कमी होईल. वाशिममध्ये थोड्याफार सक्रियतेचा अंदाज आहे. हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. थंडर शॉवर्स कधी कधी येऊ शकतात. विजा कडकडाट मुख्यतः संध्याकाळी किंवा रात्री अधिक अपेक्षित आहेत. दिवसा वातावरण ढगाळ सकट ठरेल आणि रात्री अंगात थंडावा वाटेल. तापमान अंदाजे तीस ते एकतीस डिग्री आणि रात्री वीस ते एकवीस डिग्रीच्या आसपास.
अमरावती जिल्ह्यात light to moderated rainfall fairly widespread अशी अवस्था दिसते. म्हणजेच भरभर पावसाच्या सत्रांपेक्षा हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. थंडर शॉवर्स व विजेचा आवाज येऊ शकतो. विशेषतः रात्रीच्या काही तासात काही ठिकाणी पावसाची तीव्रता वाढू शकते. दिवसा तापमान तीस ते बत्तीस डिग्री आणि रात्री वीस ते बावीस डिग्री, यामुळे आर्द्रता जास्त राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. थंडर शॉवर्स असतील. अशा काही सत्रांमध्ये विजेचा आवाज आणि कधीकधी तगड्या वारांचा अनुभव येऊ शकतो. पावसाची तीव्रता एकत्रितपणे मध्यम नसेल, पण काही ठिकाणी पावसाचं सत्र झपाटलेलं असेल. नागपूर जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबरला थंडरस्टॉर्म सहित विजेचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. पावसाची तीव्रता काही भागात हेवी टू हेवी आहे. विशेषतः आयसोलेटेड ठिकाणी दिवसाच्या मध्यभागी किंवा दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. संध्याकाळी व रात्री पावसाचं सत्र वाढू शकतो. भंडारा जिल्ह्यात नागपूरसारखी स्थिती अपेक्षित आहे. थंडर शॉवर्स, विजेचा कडकडाट, आयसोलेटेड हेवी रेनफॉल येऊ शकतो. पावसाची तीव्रता काही काळासाठी मध्यम ते तीव्र होऊ शकते. वर्धा जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर संभव आहेत. दुपारी व संध्याकाळी पावसाचे सत्र मोकळ्या भागात अधिक दिसतील. तापमान अंदाजे तीस ते एकतीस डिग्री दिवसा, तर रात्री बावीस ते तेवीस डिग्रीपर्यंत कमी होईल. गोंदिया जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबरला ढगाळ वातावरणात हलका ते मध्यम पाऊस आणि विजांसहित पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाच्या सत्रांदरम्यान विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे उघड्यावर राहणे टाळावे. गडचिरोली जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबरला ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. विजांसह पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पंचवीस सप्टेंबरला ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. विजांसह पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाच्या सत्रांदरम्यान विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे उघड्यावर राहणे टाळावे.